बघू जरा कलर, मुखडा तुमच्या फोनचा, चांद का तुकडा. ओ नाईस. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस आमच्यासाठी नाहीच आहे असं म्हणतोय, कारण तो इतका सकाळच त्याची इतकी खराब झाली आहे ना सांगते. म्हणजे व्हिडिओ पण खूप लेट लेट येत आहे, कारण मला तिकडे गावी एडिटिंग करायला वेळ नाही मिळाला आणि सोबतच म्हणजे नेटवर्कचा इश्यू आहे. त्याचबरोबर इथे आता घरी आली आज, तर आज मग सगळ्या गोष्टी आवरायच्या. म्हटलं बघू जेव्हा होईल तेव्हा तसं सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आज झालं असं की सकाळी आम्ही चार वाजता उठलो, पाच वाजता निघालो तिथून. म्हटलं नऊ वाजेपर्यंत येऊ इथे, कारण माझं एक काम होतं आज. पण मला नाही वाटत ते आज होईल, कारण नऊ वाजता आलो आम्ही इथे आणि त्याच्यानंतर आमच्या घराची चावी जी आहे तर ती माहीत नाही त्यांच्या खिशातून कुठे पडली की दिदींकडे राहिली, काय झालं. त्या चावीसोबत त्यांच्या एक ऑफिसची चावी, त्याच्यानंतर टू व्हीलरची चावी, बरं तरी फोर व्हीलरची चावी म्हणजे आम्ही आलो त्याच्यामुळे त्या त्यात नव्हती, आणि ह्या दोन तीन चाव्या, त्याच्यामुळे आम्हाला दोन तास घराच्या बाहेर थांबावं लागलं. मग नंतर आम्ही नवीन चावी बनवून घेतली. आता आलो तर गावाकडून सगळा काय जो पसारा पडलेला, बॅग्स वगैरे सगळ्या तिकडे. पिल्लूनं प्रवास केल्यामुळे ती थोडीशी किरकिर करत होती, पहिले तिला खाऊ घातलं, हे आवरलं. त्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम असा झाला की त्यांचा फोन फुटला आहे. आता तो ऑलरेडी फुटलेला होता, जो मी वन प्लस सेवन्टी पहिले वापरायचे तो, पण त्याच्यानंतर ना चेंज करूयात करूयात म्हणून तो राहून गेला होता. पण आज तो पूर्ण कामातून गेला, त्यामुळे ते एक वेगळ्या टेन्शनमध्ये, गाडीची दुसरी चावी मिळत नाही आहे ते एक वेगळं. त्यामुळं आता ना त्यांचं तर डोकं कामच नाही करते. एक दीड तास शोधाशोध केली आम्ही, पण म्हटलं आता जेवण वगैरे पण बनवावं लागेल, कारण आम्ही नाश्ता पण नाही केला आहे. आता बारा साडेबारा झालेत आणि मी पहिले जेवण बनवून घेते. त्यांना म्हटलं आधी सगळं घरातलं आवरूयात, म्हणजे जेवण वगैरे हे करूयात, म्हणजे आपण निवांत टू व्हीलरची जी दुसरी चावी आहे ती शोधत बसू, कारण पहिली चावी एक हरवली. आता ती दिदींकडे की काय ते पण नाही माहिती, कारण त्यांना तिकडे पण मिळत नाही आहे. सो आज सगळं असं सकाळी सकाळीच एकदम मूड ऑफ झाला आहे, त्याच्यामुळे ते शोधून शोधून ते आता तर आराम करतात, कारण ड्रायव्हिंग करून ते पण ऑलरेडी थकलेले आहेत. पिलूला पण खाऊ घालून झोपवलं आहे आणि आता मी फ्रेश वगैरे होऊन म्हटलं आता जेवण बनवते. आमच्यासोबत नाना पण आलेले आहेत, सो पटपट जेवण बनवून घेते आणि त्याच्यानंतर काय जे होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
मग कसं होतं आज?
बघू जरा फ्रेश. आजचा दिवस बापरे, मी सांगितलं सगळ्यांना, म्हणजे चावीचा प्रॉब्लेम हे तर अक्षरशः रडकुंडीला आल्यासारखे झाले होते.
हा ना, म्हणलं एवढं लवकर आज पोहोचलो, मस्त निवांत थोडासा आराम करता येईल.
पण बरं हम्म
माझं असं डोकं तू सन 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 करायला लागलं आता.
मला तर आता गरगरायला लागले. आपण रात्री पण काही खाल्लं नाही तिथे, आणि त्याच्यानंतर आता आणि बरं झालं नशीब माझं की चावी तुम्ही माझ्याकडे दिली नव्हती.
का बरं?
माझ्याकडून जर गोष्ट झाली असती ना मग तुम्ही मज्जा केली असती किती.
काय माहिती
काय किती बडबड केली असती किती, म्हणजे बापरे.
मग काय बडबड करून होणार आहे?
हा पण
ऐकून घ्यायचं आपलं काय.
मला सहन नाही ना होत. ते तुमच्याकडून झालं म्हणून ते बरं झालं.
हम्म.
<laughs> खरं तर कोणाकडूनच नव्हतं व्हायला पाहिजे, पण त्यातली त्यात तुमच्याकडून झालं म्हणून ठीक आहे. चला आता शेपूची भाजी बनवली आहे.
हां.
जे झालं ते झालं. चांगली गोष्ट होईल, तुम्हाला फोन येईल. किती दिवसाचा मी म्हणत होते फोन घ्या.
हम्म, तेवढं आहे.
आणि
कोणता फोन घेऊ ग?
आयफोन
हो.
तुम्ही त्याशिवाय घेणारच नाहीत, मला माहिती आहे ना. मला कशाला विचारताय तुम्ही? फक्त आयफोनमध्ये फिफ्टीन वगैरे नका घ्यायला जा, म्हणजे झालं थोडंसं फिफ्टीन प्रो वगैरे असा.
ठीक आहे, बघू, मी बघतो थोडंसं.
हम्म. आजच घ्यावं लागेल ना, कारण तुमचं सगळं कामच बंद पडलंय.
आपल्या खिशाला थोडंसं. हम्म,
काय खिशाला
खिशाला सहन होईल असं काहीतरी बघतो. हम्म.
खिशाला सहन झालं तरी ते मला सहन होईल, मला पचवायला थोडं सोपं जाईल असं बघ.
हम्म.
काय काय घातलंय? आ? ए.
माझ्यावर शिस्त आहे त्याची बरं का.
चल बस.
मनू ओळखायलाच येत नाही.
बस.
मनू काय घातलंय?
बस.
हा मोठं झालं जरा.
मी नाही रे घेणार.
आ
थोडासा शर्ट मोठं झालाय, बाकी सगळं ओके आहे ते.
थंडीपर्यंत येईल तिला.
हम्म.
पप्पानी आणि तू मॅचिंग मॅचिंग केलं.
आता आता येत आहे त्याला ते चांगलं येत आहे ते.
हा थंडी चालू होईपर्यंत.
अडुबुक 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 डुबुक अडुबुक
किती नाचते.
कसं करतात ग पप्पा?
अडुबुक.
हम्म कसं करतात पप्पा? होय म्हणा, काय घातले? आ अरे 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 अरे, तोंडात नाही घालत अशा.
दम्या चल तुला घेतो मी, चल दम्या. दम्या चल घेतो तुला मी.
चला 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 चला. हम्म. घेतो म्हणलं तरी पण प्रॉब्लेम आहे याला. घेतलंय का अजून?
घेतो म्हणल्यावर तिथून उठतोय बरं, ते बघत आहे नुसतं.
आ हो
बस. हम्म, धर.
चल जा नानाकडं जा.
होय हो. ती भाड्या बसकाचं बघतोय.
डोकून बघते कसा. <laughs> हो नाही तिला माझ्याकडे आहे तेवढा सगळा पसारा इकडे काढून झालाय, पण आम्हाला चावी काही सापडत नाही.
चल दम्या मी घेतो तुला. मी कसं बनवलं?
प्रत्येक ठिकाणी असं वाटतं की नाही इथे टाकलेली असेल, इथे टाकलेली असेल, पण ती मिळतच नाही तिथे शोधल्यानंतर.
यो बुरशी.
आई गो, असा प्रॉब्लेम होतोय घरामध्ये. किती आवरावर केली ना तरी सगळीकडे बुरशी होती. नाहीच आहे ना. आता नेमकी शोधावी तरी कुठे?
तुला बाहेर काढून ठेवू का?
हम्म
हम्म?
हो ना.
ठीक आहे, दिनच भाकर तरी.
याची काय मध्येच आता जरा बाहेर चाललोय, कारण बाहेर म्हणजे क्लिनिकला चाललोय. पाठीचा तास त्रास भरपूर दिवसापासून होतोय, म्हणजे सारखं काही ना काही काही ना काही माझ्या मागे काय लागलंय काय माहिती चालूच आहे. जेव्हापासून माझं सीझर झालंय, डिलिव्हरी झाली, तेव्हापासून काही ना काही दुखणं चालूच आहे असं झालंय. मागे कमरेचा वगैरे त्रास होता, जो की होतोच असं म्हणतात, त्यामुळे मग एवढं आम्ही थोडंसं लक्ष नाही दिलं, गेलो नाही काय हॉस्पिटलला हे. पण आता त्यानंतर डोळ्यांचं मध्येच चालू होतं. आता ते डोळ्यांचं थोडंसं झालंय व्यवस्थित, ड्रॉप वगैरे ते सगळं चालू आहे. आणि आता झालंय पाठीचा त्रास चालू, असं बसण्याची इच्छा होत नाही किंवा काही काम करण्याची इच्छा होत नाही. तर आता म्हटलं एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन यावं, कारण आता दोन तीन दिवस प्रवास पण झाला आणि त्या प्रवासामुळे ना म्हणून बसण्यात जास्त आलंय आणि त्याच्यामुळे पण कदाचित होत असेल, माहित नाही, पण खूपच जास्त त्रास होतोय. म्हटलं आता एकदा आपण जाऊन येऊ, कारण मग आता बाकीची कामं तर आहेतच चालू, म्हणजे घरातली किंवा माझी जी काही आहेत तर ती, आणि त्यासोबतच आता लवकरच सण हे पण येत आहेत, तर मग त्यासाठी थोडंसं आपल्याला एनर्जी पाहिजे, जी की आता माझ्यामध्ये अजिबात नाही आहे की मी काही करू शकेल. आणि त्याच्यामुळे मग जसं होतंय ते आपलं रुटीन रोजचं एवढंच करणं, खाणं, आणि माझं हे जे व्हिडिओज आहे तर ते पण आता सध्या खूप जास्त लोड वाढलाय माझा असं वाटायला मला.
हम्म.
<laughs> ह्या पाच सहा दिवसामध्ये मला खूप सगळी कामं करून द्यायची, ज्याचे तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतीलच. पण त्याच्या अगोदर म्हटलं आपल्याला हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे, जेणेकरून ना काहीतरी कॅल्शियम विटामिन वगैरे पण कमी झालं असेल. कारण मागे जेव्हा मी गावी गेले होते ना, म्हणजे औरंगाबादला गेले होते, तर तेव्हा भैयाने टेस्ट केलं होतं विटामिन डी आणि कॅल्शियम, तर विटामिन डी कमी आहे, त्यामुळे बहुतेक त्रास होत असेल. म्हटलं जरा ट्रीटमेंट घेऊ आणि त्याच्यानंतर मग बघूयात काही फरक पडतोय का असं. तर आज यांची पण तब्येत खराब आहे ना.
हम्म. माझं असं डोकं ठणठण करते आणि ताप आहे बराच.
हम्म असं चालू आहे सारखं, म्हणजे त्यांचं तर कोविड पासून आहे की कोविड झाल्यापासून त्यांना एखाद्या एक महिन्यामध्ये, हा एक महिना दोन महिना, हे नाही दोन महिने पण नाही, एकच महिना है ना, एका महिन्यात एकदा, हा एका महिन्यात एकदा त्यांना ताप आणि हे येतच, कोविड नंतर चालू झालंय.
काय ना काय काय ना काय चालूच आहे. पर मंथ आता तीन.
आणि माझं हे हाडांचं किंवा बाकी काही दुखणं, आता माझ्यात अशक्तपणा पण खूप झालाय, कारण सगळं हँडल करता करता. <laughs> पण ठीक आहे, बघू आता हॉस्पिटलमध्ये जाऊन येते एकदा, काय म्हणतात डॉक्टर काय नाही ते शेअर कर.
Bye bye
कुठे चालले मला सोडून? हा, कुठे चालले?
bye bye.
चला, हॉस्पिटलमधून आली आता. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं रे बाबा? आणि विटॅमिन डी तर कमी आहे, जसं मागे टेस्ट केलं होतं. आता फिजिओथेरपी केली तर थोडंसं रिलॅक्स वाटते तात्पुरतं तरी. आणि आता फिजिओथेरपी सात दिवस कंटिन्यू करायला सांगितलं. आणि जे मला चक्कर वगैरे होत होतं ना गरगरल्यासारखं, तर ते पण त्याच्यामुळेच होतंय म्हटले, कॅल्शियम किंवा विटॅमिन बी ट्वेल्वमुळे. व्हेजिटेरियन लोकांचा आता हाच प्रॉब्लेम आहे, विटॅमिन बी ट्वेल्व नाही मिळत.
व्हेज मधून बी ट्वेल्व मिळत नाही, किती सरळ सरळ म्हणला तो.
मग काय म्हणणे,
त्याच्यामुळे नॉनव्हेज खायला चालू करा.
मी नॉनव्हेज ह्या जन्मात तरी खाऊ शकत नाही.
मग मग थोडस <laughs> दुसरा जन्म घेते का पटकन?
हा, म्हणजे हा जन्म सोडून देऊ का?
हा,
काहीतरी उगाच. नाही, मी नॉनव्हेज तर स्टार्ट करूच शकत नाही. आता ह्याच्यावर कोणाचं काय म्हणणं असेल ते असेल, पण मी करूच शकत नाही.
अंडे तरी खायला पाहिजे. अंड्यामधून पण मिळतं माहिती का?
नाही, इच्छा नाही होत. इच्छा झाली तर आपण करू, पण नॉनव्हेज खाण्याची इच्छाच होत नाही. इच्छा म्हणजे दुसरं कोणी खात असेल ना तर ते पण बघवत नाही.
आणि त्यांना कसं काय माहिती तो व्हेज आहे म्हणून?
मी सांगितलं ना
काय
त्यांना मी व्हेजिटेरियन आहे म्हणून.
ना कधी सांगितलं?
अंतर्यामी
हा, तो म्हणला
माहित नाही का ते नॉर्मली सगळ्यांना सांगत असतील की आई ग आजकाल असंच आहे.
नाही नाही, पण तो काय म्हणत, त्याला माहित असेल की व्हेज लोकांचाच प्रॉब्लेम आहे, सगळे माझ्याकडे व्हेजच <laughs> नॉन व्हेजिटेरियन खाणार.
ते डॉक्टर म्हणतात की मी स्वतः पण जैन आहे, तर बी ट्वेल्व मिळत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट इंजेक्शन घेतो. असं आहे. आणि मनूला ना माझ्या अंगावर चढायचे केस ओढायचे असतात फक्त, अजिबात दिवसभर शांत नाही. आणि ते ते पण आहे की मुलं जर असतील ना छोटी,
मग मग आम्ही बाहेरच्या त्या स्टूलवर बसलो होतो, तिला बसवलं होतं गाड्यांकडे इकडं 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 चालू होतं.
हा
लय वेळ लय कंटाळली पण ती.
भारी वाटत हो ना,
मग तिला तिथं दोन तीन गायी आल्या, गाई त्या गाईंना घेऊन गेलो मी तिला लांबपर्यंत, ती शांत बसली.
मज्जा वाटली मावशीला. तर हॉस्पिटलमधून येऊन ना थोडासा आराम केला आणि आता त्यांच्यासाठी इथे भात लावलाय, कारण सकाळी काही त्यांनी जेवण केलं नाही, बरं वाटत नाही त्याच्यामुळे. आणि मग आता इव्हिनिंगला जेवण करतायत. थोडंसं दुपारी टॅबलेट्सही घेतले, तर आता थोडासा फरक पडला त्यांना. आणि मला पण ते फिजिओथेरपी केल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. त्याच्यामुळे मला इतकी झोप येत होती, असं अक्षरशः वाटत होतं की सगळा भार हलका झाला आहे <laughs> डोक्यावरचा. तिथे जेव्हा होते तेव्हा, आणि तिथं झोपावं असं वाटत होतं. घरीसुद्धाही मिळत, मग घरी आल्याला मी थोडंसं पडले. तर लगेच झोप लागली आणि इथे आता भूक लागली आहे, तर म्हटलं आता काहीतरी बनवते थोडंसं चटपटीत. तर इथे भेळ बनवतीये, फरसाण होतं आणि चुरमुरे पण आहेत म्हटलं, तर त्याची भेळ बनवते. ते सगळं कांदा टोमॅटो वगैरे केलं. तर त्यांच्यासारखी भेळ तर मला काही जमत नाही, पण तरीसुद्धा मी ट्राय करते. त्यांची तब्येत बरी नाही आहे तर त्यांना काही मी देणार नाही आहे खायला, थोडीशी देईल म्हटलं. तुम्ही प्रॉपर छान जेवण करा आणि त्याच्यानंतर थोडीशी टेस्टसाठी. बाकी नाना आम्ही हे खाऊ भेळ आणि मग मिरची नाही आहे आता, थोडीशी ॲडजस्टमेंट करते आणि बनवते. काय खायचंय म्हणे?
घे घे ग डमे, घे ग, घे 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 ग डमे.
भेळ दिसते इकडे. हा
हो का बघ हा बघ डमे डमे खा ग भेळ, हा खा ग भेळ डमे, धर ग धर ग
खायची खायची भेळ. चल आपण भात खाऊ, चल चल चल. किती किती आनंद झालाय आज. आम्ही आज नाही, काल आम्ही सकाळी सकाळी पोहे खाल्लेत हा, ते पण तिखट आमचे जे आहेत ते
धर ग. बघ तिला घ्यायची बरं का माझ्याकडे.
आम्ही जे खातोय तेच आवडते. हां हां चला भात खायचं आपल्याला, तूप भात.
त्याच्यामुळं
हे बघ
तिला आणि आपल्याला सेमच जेवण बनवावं लागणार आता पुढं चालून.
हा तुमच्या नादानं लय मस्त
एखाद दोन महिने हो फक्त.
एक दोन महिने.
जेवणार आहे पुन्हा ती.
हम्म चला या इकडे, चला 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 चला. नानाला खाऊ दे भेळ, तू चल इकडे.
तुझ्याकडे येतच नाही आता ती, येतच नाही तुझ्याकडे आता ती.
<laughs> हम्म, चल चल.
बघ काय का तुला काय म्हणलं होतं, ते भेळमुळे येणार नाही आता.
हा चल मनू चल. अगं चल, हे बघ भात आणि तूप भात आवडतं ना तुला? गरम गरम भात आहे, चल वरण भात खाऊ आपण.
बरं, जावा जावा हा जावा हा.
चल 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 चल.
असं बसून चाल ना, झोपून नाही, झोपून नाही खाते.
हम्म बसवतेच. नाही नाही बसून चिड झोपून चिडचिड करते.
हा
तुझ्या हाताने खाते का? हा तिला जे खायचं नाही खायचंय ते नाही, दुसरंच कसं खायचं असतं का तुला? काय खायचंय सांग. हम्म काय खाते? भेळ घेते का? घेते का भेळ तुला याच्यामध्ये?
शेमटा भेळवाल्यासारखंच पातेलं आहे.
<laughs> छोटं घेतलं होतं त्याच्यात बसच ना, म्हणून परत मोठं घेतलं. कशी झाली हो?
मस्त आहे.
तुमच्यासारखी नाही जमली ना पण.
उलट बाहेर लागायला त्यापेक्षा.
हां का?
हम्म.
हम्म. चल
ह्याच्यापेक्षा भडंगची भारी लागत असेल भेळ का नाही?
ही भडंगचीच आहे, ते जरा चिरमटले जास्त दिवस झाले ना. हम्म. खा वरण भात खा. घेतलं सांडून.
कर हाडा
हम्म कर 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 राडा कर. कुठं चाललात माऊ? ए माऊ कुठे? आ डोक्याला बांधायचं काही टोपरं. एक मिनिट थांब, गरमी थंडी वाजते हो बाहेर,
लागू दे गार थोडं, ते काम येते तिला डोक्यात रे.
परत डोकं नाही दुखायचं. चला बाय बाय.
सकाळी मोबाईल खराब झाला आणि लगेच संध्याकाळी फोन हातात. कोणता फोन घेतला? <laughs>
काय गरीब आहे कसं काय विचार.
बघू बघू जरा. आयफोन आणि सेम माझ्या फोनसारखा कलर. म्हणजे मीच त्यांचा घेतला होता म्हणा, ती गोष्ट वेगळी आहे, पण <laughs> ते बिचारे जुनं वापरत होते एवढे दिवस.
<laughs>
मग
माझा मी मला फोन घ्यायचा असता ना तर मी पाच सहा महिन्यापूर्वीच घेतला असता, पण तो फोन चांगला चालत होता.
हम्म हम्म
पण तो त्या दिवशी चुकून माझ्याकडून माझ्या खिशातून पडलेला आणि मला वाटलं फक्त स्क्रीनच ही झाली काय, म्हणून मी ते चेक करायला उघडलं, ती स्क्रीन बाहेर झाली.
<laughs> त्या फोनची कंडिशन दाखवा ना, कुठे तो फोन? <laughs> दोन भाग झाले डायरेक्ट आडवे.
कुठे तिथे चार्जिंगला लावला होता मी.
<laughs> आणि
मग काय, मग एवढं माझं काल डोकं दुखत होतं सांगतो. एक तर ती चावी विसरली, कुठं हा पडली का माहीत नाही. त्याच्यानंतर फोन तुटला, टू व्हीलरची चावी नाही, बाहेर फिरायचं नाही, काय काहीच कशाला जाता येत नाही आहे. म्हणजे इतकं असं डोकं असं म्हणजे ठण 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 करत आहे.
दुसरी चावी सापडत नाही टू व्हीलरची.
दुसरी चावी सापडत नाही आहे. आता बनवून घेतली असती कालच, पण ऑलरेडी एक चावी असताना मग ते शोधण्याच्या ऐवजी बनवून घेण्यापेक्षा म्हणलं शोधावी.
हम्म.
मग त्या हां मग त्या डोक्याच्या ठणठणीमध्ये मी डायरेक्ट मोबाईल ऑर्डर करून टाकला.
सहाशे रुपये वाचवतात.
<laughs>
आणि त्या फोनचे पण किती कारनामे झाले. तो आला काय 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 काय, जाऊ दे, चल जाऊ दे, द्या सोडून, चला.
आणि हां <laughs>
आपलं जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तुम्हाला नवीन फोन भेटला. हां.
हा ना, उघडू का मग?
हम्म. पिल्ल्या, आता पार्टी घ्यायची हा पप्पाकडून आपण, बरं का? हां, पप्पाला म्हणायचं फोनची पार्टी दे छोटूशी. हां, उघडा.
श्रावण संपल्यावरच पार्टी मिळेल.
<laughs> आम्ही व्हेजिटेरियन आहेत दोघी.
मनी खाती सूप.
हम्म.
मी ते हे अगोदरच खोललं होतं बरं का, मला राहुलच नाही आलेलं.
काय मला तर बोलले अनबॉक्सिंग करायचंय.
स्ट्रीप मग स्ट्रीप काढली, म्हणलं मोबाईल आहे का नाही चेक करावा आधी आणि लगेच रिटर्न करा.
अच्छा, हां हां हां, ते ठीक आहे. ओके, बघू जरा कलर. मुखडा तुमच्या फोनचा, चांद का तुकडा. ओ नाईस, मस्त आहे ना म्हणू.
हा कलर आहे एक्झॅक्टली सेम कलर.
हम्म.
हे बघ मनू, मनस्वी, हे हे धर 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 ना.
मी स्वतःला दाखवत नाहीये कारण म्हणून आता फूड खाताना ना पूर्ण माझ्या शर्टला नाचणी लावली. <laughs> इतकं खराब झालंय. हम्म. अब्बा, कंग्रॅच्युलेशन. <laughs> मस्त. पण आता ह्याला छान सांभाळा.
याला आता स्क्रीन गार्ड कुठं कव्हर.
ए अगं थांब. स्क्रीन गार्ड कव्हर टॉयलेट पासून वाचवा.
हम्म
टॉयलेटमध्ये घेऊन जात जाऊ नका.
ते कसं आहे.
ते समस्त पुरुष मंडळींना हा संदेश माझ्याकडून.
<laughs> सगळ्यात जास्त टाइम तिथंच स्पेंड होतो. <laughs>
तर चला आता यांचा मस्त नवीन फोन आलाय. दिवस कसाही गेला असला तरी शेवट मात्र दिवसाचा मस्त झालेला आहे नवीन फोन रिसीव्ह होऊन. तर जे होतं ते चांगल्यासाठीच आणि या पॉझिटिव्ह नोटवरतीच आजचा हा आपण व्हिडिओ एंड करूयात. कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.